आत आत तिकडे इथं घर नाही.
दिसतोय बघा.
अगं ते खाली खाल्ला
समोर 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 समोर.
सरता.
बाग खाली.
भारताच आहे ते. ते जमा इडाला.
जरा इकडे भैया, कोण आहे तुम्ही? तुम्ही इकडे या. मी आहे सावकाश. आता घर मालकाला बोलवा, कचरा इथे ठेवलाय टाकून.
परवा दिवशी. हो, इकडे आला विजूभाऊ.
हा?
फळीपासून इकडे, फळीच्या पाठीमागं आहे.
असून ते ही काढायला लागणार आहे ना.
नाही, इकडे आलाय तो.
धरा ड्रम. धरा तिथे बॅग ठेवा इथं, चालतंय. अण्णा, किती कचरा झालाय बघा इथे. अण्णा. गेलाय घरात अडखळ, जिथं असं आपण अडखळ करू त्या जागेला नक्कीच साप येतोय. किती मोठा साप आहे बघा, सुंदर हे. अण्णा, ते ड्रम काढावं. कोण आहे इथलं अण्णा?
सर, ते व्हिडिओ व्हिडिओ काढा तो. धरला ते.
काय लय मोठा आहे ह्यो. त्या दिवशी नाही हा.
आई शपथ.
लय मोठा आहे. मी बघून मला बघा घाम आला होता.
सरता.
दादा, काय होती?
घामत असं नाही.
काय धामणा असणार, हात पाय कापा लागले ते.
कुठे गेलं त्यो?
वाजा लागले.
तेवढं वाचते.
तो त्या
मारताय आणि ते.
नाही नाही नाही, हा नाही खरं, हा नाही.
नाही, वायरची थैली द्या. आपली किती असताना ते द्या.
गाडी गेली ती.
हा एक मोठा धामण साप आहे, बिग साईजचा, जो की शेतकऱ्याच्या फायद्याचा आहे. दिसायला मोठा दिसतो, तुमचे हातपाय कापले ना आणि त्यांच्या हातपाय कापायला लागले, हातपाय गळंगते. असा जरी साप मित्रांनो दिसला तर गळंगतोय. आणि मानवी व्यवस्थित सर्प मित्राला एक लोकांना या सापापासून दूर करावं लागतंय आणि या सापाला पण या माणसांच्या पासून दूर करावं लागतंय. त्याचं कारण एक की साप हा उंदरं खाऊन शेतकऱ्याला मदत करणारा अन्न साखळीतला चांगला लोकांचा मित्र आहे शेतकऱ्यांचा आणि शेतीला पूरक असा हा साप आहे. किती मोठा आहे बघा, जुनवाट आहे, त्याचं शेपटी पण काय कारणास्तव कट झालेले आहे. आणि हे जे धामण साप आहेत ती जखम पण जुळल्या बघा. नॅचरली ज्यावेळी सापाला कुठे इजा होईल त्यावेळी असे जे साप आहेत ते नॅचरली म्हणजे बरे होतात, त्यांना काही दवाखान्यात हॉस्पिटलमध्ये जायची गरज नाही. नेताजी दिनकर शिंदे, राहणार मळंगाव, त्यांनी एक मित्रांनो घराखाली आजोबा पहिली जी लोक होती त्यांनी यांच्या घराच्या खाली घुशीसाठी उंदरं काढण्यासाठी केले. हाच यांना साप पाहिजे होता की हे क्लीन करणारा, आणि पण त्यांना पटणार नाही कारण त्यांच्या आधीच पाय गळंगले तेवढा मोठा साप बघून. किती मोठा आणि सुंदर साप आहे. वायरी पिशवी आहे दिदी.
साप सुंदर असतो.
अहो त्याला पिशवी द्या.
आता म्हणजे तिथं बरोबर जलद येतोय पांढरा घोडा आणि समाधान आहे की दन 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 आदळणं, मणक्याला त्रास होणं अशा गोष्टी एक्सपोजमुळं कमी झालेल्या आहेत.
धरा तर.
कवठेमहांकाळ तालुक्यात रेस्क्यूवर असल्यामुळं लोकांना मी वेळेत हवा असतोय. 4 फोन करतोय, एवढा घोडा घेऊन आलो तरी पण तुम्ही 4 वेळा फोन केला भीतीने.
हातपाय अजून कापा लागले.
अजून कापायला पाय त्यांचे कापायला. या इकडं अण्णा मोरे या, घेऊन जा.
काय
अहो या तुम्ही इथे या.
हो या धरत नाही.
तुम्ही सापाला, माझं काम आहे साप धरणं नाही, तुमची भीती दूर करणं. दीदी हा साप बिनविषारी सर्प आहे, हा लाखदा चावला तर तुम्हाला काही होत नाही. तुमची भीती दूर होणं गरजेचं आहे.
पण ते बघूनच
अहो माझं काम काय आहे, तुमच्यासारख्याची भीतीच काढणं. हा काही करत नाही.
होय, बरोबर आहे.
या तुम्ही अण्णा पुढे पिशवी घेऊन घ्या
नाही, मी
हा?
वाईट.
घरात चाय बता परात आधी
छान आणि सुंदर साप आहे. जरा एक मिनिट का याला.
घरात होता.
लय रखरखला. हिने याला एक उंदीर सुद्धा खाऊन दिला नाही बिचाऱ्याला.
पहिला दोन वेळा बघितला आता या आठवड्यात.
एक तर उंदीर खाऊन द्यायचा त्याला.
बॅरलाच बुडवला.
अहो माझ्या हातात.
असू दे, वता पाणी आता का पाणी कमी आहे.
काय पाणी काय करतोय ती नव त्यात अण्णा निघतोय. वायरीच पिशवी पाहिजे
अहो पोत दे की.
चौथ्या.
लगेच जाईल आणि पाक उंदीर खाईल एवढी ओल आहेत. मी अण्णांना कालच सांगितलं नाही जा अण्णा, ते चालतं अण्णा.
चालेल का पोहोचत होतो मला.
बरं आहे. असू द्या, बांधतो आपण अण्णा.
पोत आहे की हो.
फटके जाऊन इकडे तुम्ही या खाली अण्णा. या उपाय कापत्यात कुठं चावला तर तुम्ही आता तुमच्यातलंच कोणतं आहे ना वाचा वाचा काय जादू चुकून ठीक आहे.
नाही नाही, मी बापा.
आणि मित्रांनो हा मोठा धामण साप आहे आणि सुंदर असा साप आहे, बिनविषारी साप आहे.
अ, त्या दिवसाच आहे का दादा नवा?
उंदरं असंख्य खाऊन या शिंदे साहेबांना मदत करणारा होता, कारण याने अजून घुशीची ओलं मुजवलेली नाही. खरा उंदरांचा कर्दन काळ हा साप आहे. आणि कवठेमहांकाळ तालुक्यात मळंगाव हे गाव माझ्या जवळच आहे. आग्रह नदी आहे, गोनसचं प्रमाण वाढतंय. त्यांना जरी विषारी पिल्ली झाली तर हे अन्न साखळीतले महत्वाचे वस्ताद आहेत की ते ते विषारी साप वाढवून देत नाहीत. माझे सर्पमित्र या नात्यानं पूर्ण फॉलोवरांना किंवा पूर्ण लोकांना माझी मनापासून कळकळीची विनंती आहे की असा साप जरी मानवी व्यवस्थित आला तर कोणीही मारू नका. सुंदर असा साप आहे जो की रॅट स्नेक नावाने ओळखला जातो. सर्पमित्राला बोलवा, सर्पमित्र वाचवेल, त्याच्या अधिवासात सोडेल. आणि मित्रांनो याला सुरक्षित पकडलेला आहे, त्याच्या अधिवासात सोडा. नक्की धरा, तुम्हाला 1 कोटी रुपये देतो म्हटलं तर चावत नाही, तुम्ही भ्यायचं नाही, ते घेऊन दे. आणि हा साप दामन जातोय, थांबा त्यात जातोय, तुम्ही भिवू नका. तुम्ही हल्ला की बिघडतोय, हलायचं नाही. नाही थांबा थांबा, त्याच्या तोंड बंद.
बघा किती कसले जाळी बघूनच.
ताई हा बघा.
बरं, मला सांगा, हा त्या दिवशी असेल?
नाही, दिवड होता त्या दिवसा वेळ होता.
मग मी तेच म्हणलं यांना, हा त्या दिवसा
मला आपलाच कलर कुठला तो?
नाही नाही, तो दिवडचा पण कलर असा आहे गाणीतला.
शक्यच नाही, शक्यच नाही हा.
असाच आहे का?
हा, असा कलर हा.
पण हा तो नाही.
तो विषारी आहे काय?
आता तुम्ही जवळून बघितला, हा धामण साप आहे भैया. तुम्ही जवळून पाहिला, त्याची त्वचा बघा, ते तुम्हाला ओळखतं. याची जाळीदार शेपटी, नाग नाग मोठा असतोय त्या.
का नागाशी
आणि ते साप हे आवळतंय म्हणतात. कसं असं धरा, तुम्हाला सांगतो, असं असं आवळतंय म्हणतात. असं आवळतंय का?
हा, मग धरायचं तिथं.
नाही आवळत. ते लोकांचे गैरसमजूत आहेत भैया, कळलं? साप वाचला पाहिजे, तुमची भीती दूर झाली पाहिजे.
सोडा साहेब, ते धरलं तिने आता.
काय साप हा तर काय धरून घालणार ते पिशवीत, मला गॅरंटी आहे माणसांची.
धरलं, सोडा म्हणलं.
हो, कवठेमहांकाळ तालुका आहे ह्यो. सापाविषयी गैरसमजुती काढणं आणि साप वाचवणं गरजेचंच आहे.
मंडळ आहे ते माझं आहे तू जा.
अन्न बांधायला काहीतरी चांगला ना. आणि मित्रांनो, या भैयांचं आणि दिदीचं अभिनंदन करतो. यांनी 3 वेळा मला बोलवलं, पण साप नाही मिळाला भीतीपोटी. कोणी सापांना मारू नका, भिवू नका. जवळच्या सर्पमित्राला बोलवा आणि अशा सापांचे प्राण वाचवा. आणि लोकांना त्यांचे पाय कापले, धामण साप पायातनं जरी गेला असता तरी पाय कापतात. कोणीही भिवू नका. जरी साप चावला तर कोणीही मरत नाही, त्याच्यासाठी 2 तास वेळ असतो. विषारी नाग म्हणण्यावर गुणच पुरुष आहे. असे साप ओळखता आले तर मानवी वस्तीतले साप वाचतील आणि असे शेतकरी सोन्याच्या किमतीचे सुखी राहतील. जे की आपल्या महाराष्ट्रातला पोशिंदा आहे आपला शेतकरी, आणि तो राहणं गरजेचं आहे. आणि त्याला आज सापांची गरज आहे. उंदरं आणि घुशी धान्याचा नायनाट करतात, ओलं पाडतात, त्यांच्या घराच्या खाली गॅलरीचा सगळा उकीरच काढला. आणि हे साप तुमच्या फायद्याचे आहेत. हा साप मानवी व्यवस्थित आल्यामुळं घरामध्ये सुरक्षित पकडलेला आहे, त्याच्या अधिवासात सोडला जाईल. साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद.